शकता अं, हिंद केसरी लाडू बोपर्डीकरांचा आज अं, खऱ्या अर्थानं देव बकासूरसोबत पळणार आहे. आज अं, सज्ज झाला आहे या मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रणय गाडवे.
अं, कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन हे टॉपचं आहे.
टॉपचं नियोजन आहे. अं, ब लाडूबद्दल काय सांगायला, म्हणजे लाडू कुठ कोणत्या गावचा म्हटलं तुम्ही?
बोपर्डी.
बोपर्डी. बरं, आज गट किती असणार आहे?
आता गट बघू आता पुढे गेल्या तर. आता चिठ्ठी
आज अं, लाडूला एकदम अं, हार वगैरे घालून टकाटक करून इथलाच.
हो, गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आहे ना. हा, इथला.
अं, काय सांगाल खासियत, काय सांगाल लाडूची?
काय त्याची खासियत सांगाय ती कमीच आहे.
बरं, आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
आज डायव्हर आता बघू, प्रशांत डायव्हर चिंचनेरचा.
हम्म. बरं, तर अं, गट किती सांगू शकता?
गट आपण आता तसं काही सांगू शकत नाही, कारण की चिठ्ठ्या बऱ्याच लागलेल्या आहेत ना आपल्या.
बरं, मित्रांनो बघू शकता अं, लाडू आज खऱ्या अर्थानं टॉपचं नियोजन आहे, म्हणजेच बकासूर सोबत पळणार आहे. मित्रांनो बघू शकता आपण लाडू बघू शकता मित्रांनो, सर्वांचा लाडका बकासूर किकली मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता.